भावी आमदार अमेय खोपकर फोडणार मुंबईतले सर्व थिएटर. पण का? ऐका सविस्तर मित्रांनो, कारण त्यांनी काढलेला येरे येरे पैसा सिनेमा चालत नाही, त्याला स्क्रीन मिळत नाहीत, मराठी माणूस सिनेमा बघायला जात नाही. बाकी मित्रांनो, कोणता सिनेमा जनतेने बघायचा आणि कोणता नाही हे तुम्ही नेते ठरवू शकत नाही. जर सिनेमा चांगला असेल तर तो बघायला जनता जातेच, मग तो मराठी असो किंवा हिंदी. कथानक चांगलं नसेल, तेच तेच जर तुम्ही जनतेला दाखवत असाल तर तो सिनेमा जनतेला कसा आवडेल? मराठीमधले सुद्धा कित्येक सिनेमे चांगले चालले तेव्हा लोक बघायला गेलेच ना. आता मग एखादा मराठी सिनेमा चालला नाही म्हणून तुम्ही दुसऱ्या हिंदी किंवा तेलुगू सिनेमाला दोष देऊ शकत नाही. त्याने तेलुगू सिनेमा लावला म्हणून आमचा सिनेमा नाही चालला असं तुम्ही म्हणू शकत नाही. आता थिएटरवाल्याला सुद्धा पैसा कमवायचा आहे, तो सुद्धा जो सिनेमा चालत आहे तोच सिनेमा लावणार. चालत नसलेला सिनेमा लावून तो गडी त्याच नुकसान का करून घेईल? शेवटी त्याला सुद्धा त्याचा व्यवसाय मार्केटमध्ये टिकवायचा आहे. पण आपल्या राज्यातले काही नेते तुम्ही हाच सिनेमा लावा, आम्ही येऊन थिएटर फोडू अशा त्यांना धमक्या देतात आणि तेच आता येरे येरे पैसा या सिनेमाबाबत होत आहे. मराठी जनता येरे येरे पैसा बघायला जात नाही, सगळी पब्लिक सय्यरा बघायला पळत आहे आणि त्याचं कारण तुम्हाला माहित आहेच. जनता ठरवते कोणता सिनेमा बघायचा आणि कोणता नाही, थिएटरवाले नाही. तुम्ही नेते हाच सिनेमा बघा म्हणून जनतेला सांगू शकत नाही, तुमची मते थोपवू शकत नाही. बाकी मित्रांनो, यावर जर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा.